निफाड येथील विनता व कादवा नदीवर बांधण्यात येणाऱ्या घाटाचे व भिंतीचे काम निकृष्ट दर्जाचे, वरिष्ठ अधिकारी याकडे लक्ष देतील का? चांगल्या प्रतीचे काम न झाल्यास आमरण उपोषण करणार नगरसेवक जावेद शेख. निफाड येथील विनता व कादवा नदीवरील भिंत व घाटाचे बांधकाम शासनामार्फत देण्यात आले असून सदर कामास प्रादेशिक पर्यटन या निधीतून एक कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. सदर काम घेणारे कॉन्ट्रॅक्टर हे शासनाने मंजूर केलेल्या इस्टिमेटनुसार काम करत नसल्याचे निदर्शनास आले असून याबाबत संबंधित कार्यालयातील अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष कळवून देखील कामात कोणत्याही प्रकारची सुधारणा होत नाही. वरिष्ठ अधिकारी हे ठेकेदारास पाठीशी घालत असल्याचे दिसून येत आहे. ठेकेदार व अधिकारी हे भागीदार असल्याचे दबक्या आवाजात चर्चा होत असून सदरचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत आहे. पुराच्या पाण्याखाली संपूर्ण घाट वाहून जाण्याची शक्यता आहे. तरी इस्टिमेटनुसार चांगल्या दर्जाचे काम न झाल्यास दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा निफाड नगरपंचायतचे नगरसेवक जावेद शेख यांनी निवेदनानुसार दिला आहे. Dakshvedh न्यूज मराठीसाठी उपसंपादक राहुल कुलकर्णी, निफाड.
येथील विनता नदी व कादवा नदीवरील घाटावरील काम सुरू असताना हे सादरेल हे काम अ, पर्यटक अ, वे- प्रादेशिक पर्यटकमधून एक कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला असून सदरील कामाचा अ, दर्जा एकदम निष्कृत दर्जाचा असून साधारण कामामध्ये खूप निष्कृत दर्जाचं काम करण्यात येत आहे. एस्टिमेटनुसार तो कोणत्याही प्रकारचं काम होत नसून हा मी स्वतः येऊन इथे त्यांना दर्शवणे साहेबांना, चौधरी साहेबांना दर्शवण्यात आले असताना सुद्धा ठेकेदाराला पाठीशी घालण्याचं काम सदर पी डब्ल्यू डीचे अधिकारी करत आहे. सदरील पाण्याचा प्रवाह, या नदीवरील पाण्याचा प्रवाह खूप मोठा असून सदरील हे घाट च- या- येत्या पुराच्या पहिल्याच स्थितीमधून वाहून जाण्यात येईल, हे तरी स- स- अधिकाऱ्यांना मी सर्वांना निदर्शनं जाणून दिलं असून सुद्धा याच्यावरती कोणत्याही कारवाई होत नसून याची ह्या कामावरती स्थगिती यावा यासाठी मी अ, स- ले- त्यांना लेखी पत्र दिलेलं आहे आणि त्यानुसार ते अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता पे- सार्वजनिक बांधकाम निफाड येथे उपोष आमरण उपोषण करण्यासाठी तिथे बसणार आहे.